शिवसंग्राम पक्षाची महायुती समवेत युती झाली आहे. तसेच अहमदनगरची साकळाई सिंचन योजना मार्गी लावणार असं आश्वासन सुजय विखे यांनी दिलंय. त्यामुळे मी सुजय विखे यांना जाहीरपणे पाठिंबा दिला असून लोकसभा निवडणुकीत आपण माघार घेत असल्याचं अभिनेत्री दिपाली सय्यद यांनी सांगितलंय. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
त्याचं उत्तर देण्यासाठी मी इथे आलेले आहे. सगळ्यात आधी आत्ताच मी माझी खूप छान अशी सुजयदादांबरोबर मीटिंग झाली आणि मी शिवसंग्रामची महिला अध्यक्ष आहे. सगळ्यांना माहीत असेल तर मी सांगू इच्छिते की मी शिवसंग्रामची महिला अध्यक्ष आहे आणि त्यामुळे एकतर मी आमचा पक्ष जो आहे तो बी जे पीचा युती पक्ष आहे, त्यामुळे माझा पूर्णपणे पाठिंबा मी युतीबरोबर जाते. जेव्हा सुजयदादांशी बोलले तेव्हा मला असं कळलं की मला मी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना मी पूर्णपणे साकळाई पाणी योजनामार्फत ज्या ज्या रीतीने आम्ही आलो होतो पाण्यासाठी आणि ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस सरांनी मला वेळ दिली अठ्ठावीस तारखेला आणि त्यांनी मला सांगितलेलं की आठ दिवसात मी सर्वे आणून देतो आणि त्यांनी आठ दिवसात तो सर्वेचा पेपरही आणून दिला. त्यामुळे माझी खात्री अशी आहे की ती साकळाई पाणी योजनेसाठी हेच सरकार आपल्याला इथे पाणी आणून देऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सुजयदादा आपल्या बी जे पीमध्ये आलेले आहेत आणि मी जेव्हा त्यांच्याशी चर्चा केली त्यांनी मला सांगितलं की आपण एकत्र मिळून, म्हणजे म्हणतात ना एक आणि एक दोन नाही होत, इलेव्हन होतात, अकरा होतात. सो आता आम्ही दोघं एकत्र येऊन ही साकळाई पाणी योजनासाठी पूर्णत्वाला नेणार आहोत. येत्या लवकरच वाळकीमध्ये सी एम साहेबांची सभा आहे आणि त्यात हा प्रश्न मांडण्यात येणार आहे. तेव्हा माझी खा खात्री आहे, कारण मी ह्यासाठी ह्या ह्या प्रश्नाला घेऊन मी इथे आले होते आणि मी तेव्हाही म्हटलं होतं की मी लोकसभेचं इलेक्शन मी काहीही त्या तो मोटिव्ह घेऊन नव्हते आले की मला इलेक्शन लढायचं आहे किंवा इलेक्शनसाठी मला उभं राहायचं आहे म्हणून हा प्रश्न मी घेऊन उभे आहे. तर मला हा प्रश्नाला पूर्णत्वाला न्यायचा आहे आणि त्यासाठी मी इथे आले. आणि आता जेव्हा मला माझ्याकडे बऱ्याच लोकांनी समोरून आले की ताई आमच्या आम्हाला आमच्या पक्षाला सपोर्ट करा, आमच्या पक्षाला सपोर्ट करा, पण मला खात्री आहे की सुजयदादा या कामाला पूर्णत्व करतील. ते खूप चांगल्या पक्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे, कारण हा प्रवाह जो आहे, त्यांचा विचार जो आहे, त्या विचाराप्रमाणे माझी खात्री आहे की ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला वेळ दिली, त्यांनी ज्या गोष्टीला स्वीकार केला, तर ही खात्री आहे की आचारसंहितानंतर सुद्धा या सगळ्या गोष्टीला आपली आपला जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे आणि त्यासाठी सुजयदादा आपल्याला सपोर्ट करणार आहे. म्हणून माझ्याकडनं मी हंड्रेड पर्सेंट सुजयदादांना पाठिंबा देते आणि मी माझ्या शेतकरी बांधवांना आणि माझ्या माझ्या जितके फॅन्स आहेत त्या सगळ्यांना मी सांगेन की त्यांनी सुजयदादांना पाठिंबा द्यावा. सगळ्यात एकत्रित काम करायचं. आता जर साकळाई योजना पूर्ण झाली तर माझा पूर्णपणे पाठिंबा राहील सुजयदादांना, कारण डेफिनेटली मी ती ती जी आहे ती योजना आहे त्यासाठीच मी हे केलं आहे. आणि नक्की मला माहिती आहे की त्यांचं पण ती कळकळ आहे. ते इतके वर्ष पन्नास वर्ष ह्याच्यात त्यांनी राहिलेले आहेत आणि मुरलेले आहेत, आई बाबा म्हणा किंवा सगळी त्यांची पूर्ण फॅमिली म्हणा, तर त्यांना हे माहीत असताना ते इथपर्यंत पोहोचले. तर आता तीन वर्षात ते स्वतः डॉक्टर आहेत. ॲक्च्युली एज्युकेटेड लोकांनी यायलाच पाहिजे. आणि ज्या त्या ज्या व्यक्तीला ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज असेल ती व्यक्ती डेफिनेटली काही ना काहीतरी चांगलं करू शकते.
राज्यामध्ये निर्णय घेतला हा फक्त नगरपुरता आहे.
हा
पाठिंबा देण्याचा पूर्ण युतीला शिवसंग्राम.
शिवसंग्राम.
आता तरी मी हा नगरपुरता निर्णय घेतलेला आहे. जिथे मला वाटेल की जिथे खरंच जेन्युइन उमेदवार आहे तर त्याला नक्कीच मी पाठ म्हटलं की मी साकळाई पाणी योजनेसाठी काही पाणी आणण्यासाठी दादा मला म्हणाला की तो माझा छोटा भाऊ आहे, डेफिनेटली त्यांनी आता जे सांगितलं त्याप्रमाणे मला असं वाटतं की तो डेफिनेटली तो त्या पद्धतीने सपोर्ट करणार आहे. तर मी जर साकळाई पाणी योजनेसाठी जर ती गोष्ट असेल तर मी माझ्या सोशल मीडियामधनं डेफिनेटली हा प्रचार करेन. आपकडनं जेव्हा मी इलेक्शनला उभे होते तर आपकडनं झाल्यावर मला एक कुठेतरी वाटत होतं की आप मला का महाराष्ट्राचं करायचं आणि आप हे दिल्लीपर्यंत मर्यादित आहे. सो इथे येत नाही आहे आप, मला माहीत नाही का महाराष्ट्रापर्यंत पोहोचत नाही आहे, कारण मी खरं मनापासून उभी राहिलेली. मला वाटतं तुम्ही सगळेजण मला तेव्हाही तुम्ही मला खूप सपोर्ट केला होता. पण त्यानंतर आपचा मी राजीनामा दिला आणि काही वर्ष म्हणजे मला असं वाटतं दोन वर्ष तरी मी कुठल्याच पक्षाचं काम करत नव्हते. मी एक सामाजिक कार्य करत होते. मी गुंडेगावात वृद्धाश्रम अनाथाश्रम बांधते नगरमध्ये आणि ते काही ना काही चालू होतं आणि त्याच्यातच मला मी मिठे साहेबांशी भेटले आणि त्यांनी सांगितलं की आपण एकत्र मिळून काम करू. आणि मला मिठे साहेबांचा स्वभाव आवडला आणि एक असा पक्ष आहे जो खूप काही त्या राजकारणापासून थोडासा दूर आहे. जे आपण राजकारण राजकारण म्हणतो, ज्या राजकारणाबद्दल आपण चर्चा करतो, अरे घाणेरडं राजकारण, अरे ते घाणेरडं, ते त्या घाणेरड्या राजकारणापासून हा मिठे साहेबांचा पक्ष खूप दूर आहे आणि कामही करतोय, खूप चांगलं काम करतोय. आणि त्यामुळे मग मी शिवसंग्राममध्ये आले, त्यांनी मी महिला अध्यक्ष झाले आणि त्यांच्या विचाराने मी सहमत आहे. आज मिठे साहेबांनी युती केली, म्हणजे हा जो युतीची आघाडी आहे त्यात प्रत्येकजण युती करतात आणि एकत्र येतात, त्यामुळे मी हा बी जे पीपर्यंतचा युतीमध्ये आलेली आहे. पण डेफिनेटली हा प्रवास माझा खूप छान आहे, खूप मस्त आहे, खूप शिकले आहे आणि लोकांपर्यंत पोहोचण्याची मला संधी मिळाली, सगळ्यात महत्त्वाची.
मेटे साहेबांनी भाजपला मदत न करण्याची भूमिका बीडमध्ये घेतलेली आहे, त्याबाबत काय बोलणार?
हां,
मग आता इथं तुम्ही भाजपला मदत करणार, मग कुठंतरी पक्षामध्येच दोन मतप्रवाह.
त्यांनी फक्त बीड मध्ये केली ना, त्यांनी असं नाही सांगितलं की पूर्ण ॲज अ नाही करणार. आता ते नागपूरला गेलेत की
मेटे साहेबांना काही शब्द दिले होते भाजपने, ते पाळले गेले नाहीत. तुम्हाला काही शब्द बिब्द दिले?
नाही, मला असं काही शब्द नाही दिले, मला कोणी काही सांगत नाही. <laughs> मी माझी एकटी आहे, मी माझ्या विचाराने माझ्या ह्याच्याने डिसिजन घेते.